नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, <clears throat> गेल्या वर्षीचे गणपती विसर्जन झाले आणि तिथपासून आपण पुन्हा आपल्या गणरायाची वाट बघत होतो आणि दिवसेंदिवस कसे जात आहेत याकडे आपल्या कोकणी माणसाचा किंवा गणपती भक्तांचा लक्ष होता. आणि दिवसेंदिवस दिवस गेल्याच्या नंतर आहे ना, आज तो सोन्याचा क्षण आलेला आहे ज्याची आपण वाट आतुरतेने बघत होतो. तर मंडळी, आजचा क्षण आहे तो आज 5 तारीख आहे आणि गणपती बाप्पा आणण्यासाठी आम्ही आता घरातून निघतोय आणि कारखान्यामध्ये जातोय आणि गणपती बाप्पांना घेऊन येतोय. आपली बाकीची माणसं आहेत ती वरती आहेत. तर चला, संध्याकाळचे वाजलेले आहेत काहीतरी 5:30. तर चला मंडळी, तिकडे जाऊनच आपण मग भेटूया. चला मंडळी, आपण तर निघालो आहोत आणि सोबत आपल्या गणपती बाप्पाचं गाणं आहे. तर गणपती बाप्पा मोरया. शिव पार्वतीच्या नंदना नंदना ये. समोरून आपला पारद येतोय पाठ घेऊन गणपतीच्या आगमनासाठी. सगळं भक्तगण आतुरतेने वाट बघत असतात आणि तिकडे आपले संतोष काका पण उभे आहेत. बाकीचे तर पाठीमागे बसले, तिथून दिसणार नाही. आपले सुरेश काका येत आहेत आणि पाठून एक आपली दादा गाडी घेतोय, किरण दादा. तर एवढी मंडळी आहेत. या आमचे सुरेश काकांचं आगमन झालंय. चला चला, हा पाठ पाठीमागे द्या. इथले मोठी व्यक्ती, मोठे व्यक्तिमत्व आमचे सुरेश काका. तर चला गणपती बाप्पा
मोरया.
मुंबईकरांची लाईन लागले बघा. पण अजून पण या रस्त्याला अशी गर्दी नाही दिसली मला सकाळपासून. मला वाटतं उद्या तर भरपूर होईल.
नाही, सकाळपासून म्हणजे कसं ते रात्री निघाले असते तर ट्रॅफिक मध्ये अडकले असतात.
नक्कीच तळीला मोठी गर्दी आहे. आमची शृंगार तळी, आपण आलो आहोत आता शृंगार तळीमध्ये आणि शृंगार तळीमध्ये एवढी कचाट्यान गर्दी झाली ना. आणि इकडे बघू शकता लांबच्या लांब अशी CNG साठी लाईन. बघा, CNG संपल्या वाटतं. मला पण आता डिझेल भरायचं आहे, पण एवढी ट्रॅफिक मला वाटतं पुढं तर नक्कीच असेल. ही फक्त सुरुवात आहे तळीची.
आजपेक्षा उद्या उद्या
उद्या, आजपेक्षा उद्या. आणि गौरी गौरी पूजनाला लागतात ना गौरी, तेव्हा खूप अशी गर्दी असणार आहे. काल भैरव हे बघा, पूर्ण ट्रॅफिक.
एवढं उशिरा झाले.
गेल्या वर्षी मला वाटतं एवढा रेकॉर्ड होता ना, तरी पण यंदा आहेत ना मंडळी 5000 एसट्या फुल झाल्यात आपल्या कोकणासाठी. फक्त एसट्या, बाकीच्या प्रायव्हेट गाड्या तर वेगळ्या आहेत. म्हणजे विचार करा तुम्ही, कोकणचे चाकरमणी गणपती उत्सवाला कसे येतात आणि काय येतात.
अख्खी मुंबई, अख्खी मुंबई खाली झाली.
हा तीच ना. आणि अख्खी मुंबई नक्कीच या गणेश उत्सवाला खाली होते. मागपासून त्या पुढपर्यंत एवढी ट्रॅफिक आहे ना, ती फक्त आपल्या गणपती उत्सवाला दिसते. थोडी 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 पुढं पुढं सरकते. बेकार कंडिशन आहे, मला वाटत नाही लवकर सुटू आपण. आणि हे बाईकवाले मध्ये मध्ये येत आहेत. पूर्ण तळी पॅक झाले, विषयच सोडायला पाहिजे आता. म्हणून सकाळचं आहे ना लवकर येतो मी जार टाकण्यासाठी. तळी पूर्ण अशी झगमगलेली आहे बघा. आणि इकडे तिकडे फक्त डेकोरेशन डेकोरेशन. आणि आज तर मला वाटतंय संध्याकाळी तळीतला शुंगाताईचा राजा येणार आहे, तर त्याची पूर्ण अशी ट्रॅफिक होणार आहे ना हळूहळू.
साईडला उभी कशी घेत पाणी घे.
पानं घ्यायची आहेत. ट्रॅफिक ट्रॅफिक नुसते ट्रॅफिक, जिकडं बघावं तिकडं पूर्ण अशी ट्रॅफिक. गाडी साईडला पण लावण्यासाठी काय चान्सेस दिसत नाहीत.
गाड्या भरपूर झाल्या.
हा, आणि मध्ये मध्ये अशी येत आहेत ना, त्याच्यामुळं लय त्रास आहे. काढू काय?
साईडला साईडला.
बघा मुंबईच्या गाड्या साखरमान्यांना सोडली की परत रिटर्न, थांबा नाही गाडीला.
परत सकाळी जाऊन येते.
हा, आपण आलोय आता आपल्या गणपती कारखान्यामध्ये आणि चला आपले गणपती बघूया. पावसाच्या आतमध्येच न्यायला पाहिजेत.
निळ्यान बिसोने फुलले सजली हिरवाई, निळ्यान बिसोने फुलले सजली हिरवाई. मोरया रे देवा तुझी कायन बलाई, मोरया रे देवा तुझी कायन बलाई.
आणि गणपती आपल्या गाडीमध्ये बसलेत. सावकाश धरा. मित्रांनो ना, आपण गणपती घेऊन आता शृंगारतळीमध्ये आलोय आणि एवढी गर्दी आहे ना, भन्नाट अशी गर्दी आहे, कारण बेकार ट्रॅफिक आहे. आणि गणपती आपण गाडी इथे लावली आहे आणि जातोय आपण आता वडापाव खायला. बरोबर ना? चला तुम्ही बस. गाडी आता तिथं लावली आणि आपल्या भावाला आपण भेटतोय, जो आपण मागचा ब्लॉग केला होता, कदम वडापाव, कदम जम्बो वडापाव. तर गणपती नेतोय आणि मुंबईकरी काका आलेत माझे, त्याच्यामुळं काकांना वडापावची टेस्ट दाखवतोय. 4 वडापाव दे दादा.
वडापाव खातो आता घरी आणू का वडापाव?
जाऊ दे, वडापाव आमच्या नशिबात नाही, पण गरमागरम भजी होत आहेत, बटाटा भजी. तर बटाटा भजी खाऊया आणि पाव म्हणजे पाव भजी. मित्रांनो वडापाव तर नशिबात नव्हता, पण भजी प्लेट जी घेतली ना आपण, भरघोस एकदम जबरदस्त. आणि खरंच एक खाल्ली मी, 20 रुपये प्लेट आहे आणि त्या मानाने भरपूर आहेत, नाही बोललं तरी 12 पीस येतात. अजून काय पाहिजे ना. तर बाकीचे आपण गाडीमध्ये दिले आणि बाकी इथे खातोय. कधी आलात ना तळीवरती तर इथे कॉलेजच्या समोर इथे एक पूल आहे, त्या पुलाच्या शेजारीच आहे कदम जम्बो वडापाव म्हणून. कस्टमर आलेला आहे, त्याने काय खाल्लं ना इथे? भजी. तर कशी वाटली?
एक नंबर इथे पण
जबरदस्त ना? कारण मी भजी पहिल्यांदा खाल्ली, इतर ठिकाणी खातो पण इथे ना पहिल्यांदा खाल्लं, कारण मी इथे जास्त करून वडापाव खातो. वडापावची एवढी टेस्ट भारी आहे ना, जबरदस्त. आणि आज पहिल्यांदा आहे ना भजी प्लेट खाल्ली. तर भावा कशी वाटली? जबरदस्त ना?
एक नंबर.
आता भाव पार्सल पण घेऊन जातोय, म्हणजे कस्टमरचा रिव्ह्यू पण चांगला आहे.
घरी घरी खायला जेवणाबरोबर.
हां, आता आम्ही टोटल 7 घेतल्यात, 3 पार्सल घेतल्यात आणि 4 इथे खातोय, बाकीची मंडळी तर पुढे गेली. तर कधी आलात ना तर कदम जम्बो वडापावला कधी व्हिजिट करा. तळी आमची आहे ना रिकामी वाटते, तरी पण आजूबाजूला आहे ना पूर्ण असा गार्डनचा हीच आहे, तोफाच आहे. आणि आता तर शृंगारतळीच्या राजाचं आगमन होतं आहे अजून.
आता ते हे गणपती बसल्यानंतर गॅप हे होणार.
हो ना, हा इथे आमच्या शृंगारतळीचा राजा असतो. हे मंडप आहे मालानी मार्ट.
मला नाही काय मला नाही तळी सुधरवून टाक.
मित्रांनो, CNGच्या लाईनी अजून काय खपता खपत नाहीत. मला वाटतं पूर्ण अशा लास्टपर्यंत आहेत, स्टार्ट टू एंड. आणि रिक्षाची अपोजिट लाईन लागली, म्हणजे विचार करा तुम्ही. सावकाश. बाप रे, CNG CNG.
सीएनजीला वेळ लागतो रे. हा हॅलो,
बरोबर आहे.
बॅटरी आहे का रे?
आता याच्या प्रथमेच्या घरीच जाणार ना डायरेक्ट आता?
हो, आता काकांचा एक घेऊया. गणपती बाप्पा. चला, ओके, ये नको राहू दे.
ते बंद करू रे, की राहू दे.
मित्रांनो, आपण घरी आलोय गणपती घेऊन आणि आपले चिपळूणमधला काकाचा जो गणपती आहे तो पप्पा घेऊन आलेत, ते पण आमच्या सोबतच आलेत. आणि आता आपले गणपती उतरवूया. मंडप सजतोय कसा बघा, अजून सजलेला नाही पण सजतोय. जरा गाडी लावूया आणि नंतर बोलूया.
रान पाचूचे हे फुलले उन्हाळ हवारा, गणा तुझ्या चाहुलीने जीवा नाही थारा.
हो शेठजी, हो शेठजी, शेठजी गणपती बाप्पा बोला जोरात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा शेठजी आलाय, आवाज येणार.
रम्य तुझे रूप गणेशा सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता तुला क्षणभर.
मित्रांनो, गणपती घरी सोडून आहे ना आपण आता भावांसोबत जेवण्यासाठी आलोय तळीवरती. तर जाऊया आपण आता ड्रॅगन चायनीज कॉर्नरला आलोय आपण. बघूया आता इथं काय मिळतं खायला. आपण ड्रॅगन चायनीज कॉर्नरला आलोय, तर त्याचा हा मेनू कार्ड आहे.
लॉलीपॉप हाफमध्ये किती येतात?
4 पीस.
चार.
तर बघूया, आमचं अजून डिसाईड नाही झालं काय घ्यायचं.
फुल एक फुल लॉलीपॉप एक आणि
काय करायचं? ट्रिपल राईस, दोन ट्रिपल राईस सांग ना, 2x4 मध्ये.
मग चारच हाफ सांगा ना.
मग तेच झालं.
काय ट्रिपल राईस?
हो, चार हाफ ट्रिपल राईस आणि एक लॉलीपॉप फुल.
काय करा माहिती का, पहिला सूप आणि पहिला लॉलीपॉप.
ओके,
लॉलीपॉप द्या.
स्टार्टर, पहिला स्टार्टर खाऊया आपण. हा काय बोलते? तिखट तिखट. हा हे बघ. तर असो, आपला स्टार्टर आलाय, तर आधी खाऊन घेऊ आपण. मुंबईकरांना काय वाटलं, आवडला काय? चव तरी जागा. या भावाचं आता लग्न आहे, त्याच्यामुळं.
पावती पुस्तक पाठवतो.
हा, पावती पाठव आणि कॅश माझ्याकडे दे.
गुगल पे
गुगल पे मला कर, मग बाकी करतो मी. ओके, पहिला खाऊन घेऊया. बडा कमजोर लेग पीस आहे यार.
काय करतो, आला ना, पैसा असला की दिवाळी करतो, नंतर गप्प बसायचं. जाम जे.
आपण आता चायनीज वगैरे खाल्लं आहे. खरं तर शृंगारतळीमध्ये या शॉपमध्ये मी पहिल्यांदाच आलो आणि चायनीज खाल्ल्याच्या नंतर आपण पार्सल पण घेतले घरामध्ये. तर एवढी क्वांटिटी भारी होती ना आणि टेस्ट तर एवढी भारी होती ना, जबरदस्त. तर छान वाटलं जेवून. आणि आता गणपती आल्याच्या नंतर मग आपल्याला काय खायला भेटणार नाही, त्याच्यामुळं आता आपण खातोय. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग म्हणजे भेटूया आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि आता इथून पुढे गणपती बाप्पाचेच व्हिडिओ येणार आहेत. तर चला मंडळी.